मसरे टाउनशिप बहुउद्देशीय सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं यंदा प्रथमच गणेशोत्सव साजरा करण्यात आला. शंभर घरांच्या सोसायटीत फक्त नऊ घराणे पुढे येऊन यंदा गणेशोत्सव साजरा करण्याचं ठरवलं. त्याला कॉलनीमधील बांधकाम चालू असलेल्या फ्लॉटधारकांनी सुद्धा उत्तम असं सहकार्य करून दहा दिवसाचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. सकाळ संध्याकाळ आरती, विविध स्पर्धा, डान्स स्पर्धा, डान्स कार्यक्रम, सत्यनारायण महापूजा करून बाप्पाचं विसर्जन, मिरवणूक काढून बाप्पांना निरोपी देण्यात आलाय.
डांस करो ना आप भी, उनके से उनके जैसा करो.
मोरया या मोरया मोरया.
देव जय देव रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणझुण तीनो बोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना.
या सर्व कार्यक्रमाचं यशस्वी नियोजन तन्मन धनाने सहकार्य करणारे रहिवासी बाळगी Kashi, doctor Harkut, P S I Majge, Masare Bandhu Chandak, Bhutada Asawa, Bajaj Piyani, Khandelwal, Mehta, Gulechha, Agarkar, Bhosale, Akude, Waychal आदींच्या सहकार्यानं अत्यंत उत्साहामध्ये प्रथम गणेशोत्सव हा साजरा करण्यात आला.